नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण फ्रेंड्स ऑफ नेचर या ठिकाणी आहोत. सतरा मे रोजी या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच निमित्ताने आज अ, या ठिकाणी बक्षीस समारंभ सुद्धा नुकताच पार पडलेला आहे. आपण त्याच्याबाबतचा लवकरच व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
खाली धर, खाली धर. ती पण दिसली पाहिजे. ए, खाली घे, खाली घे, खाली घे. असं समोर धर आपण.
ए छोटू, इकडे पहा.
समोर बघ.
झालं ना, थोडं मागे सारखं.
अ, नुकताच आता या ठिकाणी प्रशस्तीपत्रक वाटपाचा देखील समारंभ पार पडलेला आहे. आपल्यासोबत काही ज्यांनी सहभाग घेतला त्या विद्यार्थ्यांनी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, तुझं नाव सांग.
अवंती गौरव.
बरं, आता या ठिकाणी तू सहभाग घेतला, नक्की कसलं सर्टिफिकेट आहे? बरं, त्याचा सहभाग घेतला होता. अ, कोणतं चित्र काढलं होतं?
मधमाशीचा उपयोग आणि मधमाशीपासून जे त्यांनी जे काय वगैरे बनवतं ते.
बरं, आता हे जे तू चित्रकला स्पर्धेत भाग घेतला ते कसं वाटलं होतं तुला? आणि तू शाळेत कोणत्या आहेस आणि कितवीला? आणि आता तुझ्यासोबत कोण आलेलं आहे? अ, तुझं नाव सांग आणि शाळा कोणती? या ठिकाणी सहभाग घेतला, नक्की कसलं सर्टिफिकेट आहे?
मधमाशीचे चित्र काढण्या काढण्यामुळे आम्हाला सर्टिफिकेट.
बरं, कसं वाटतं स्पर्धेत सहभाग घेतला आणि प्रशस्तीपत्रक सुद्धा मिळालं, तर कोणते चित्र काढलं होतं?
चांगलं. मी सगळ्या प्रकारचे मधमाशी, त्यांचे
शाळा कोणती तुझी? अ, नाव सांग तुझं.
माझं नाव सोनाली
आणि अ, काय आहे नक्की?
हे मधमाशी.
बरं, आज सर्टिफिकेट वाटप झालं, साधारण किती वाजता चालू झालं होतं?
साधारण साडेपाच.
हां, किती मुलं होती आता या ठिकाणी उपस्थित? कोणतं चित्र काढलं होतं? शाळेमध्ये सुद्धा तू चित्रकला कुटुंबाने तुझा सहभाग घेतला. आता हे जे आयोजक आहेत त्यांच्याबद्दल काय सांगणार? आपल्यासोबत आता एक विद्यार्थी आहे, आपण त्याच्याबद्दल जाणून घेऊया. अ, नाव सांगा तुझं.
माझे नाव साहिल अमर जाधव आहे.
आणि शाळा कोणती?
दिनाबाडी हायस्कूल.
बरं, या ठिकाणी सर्टिफिकेट मिळालं, तर कोणतं चित्र काढलं होतं आपण?
मी अल्ट्रा रिअलिस्टिक हनीबीची ड्रॉइंग केली होती. त्याच्यात मला प्रथम क्रमांक मिळाला.
साधारण किती स्पर्धक होते त्या स्पर्धेत?
ऐंशी ते सत्तर
आणि शाळेमध्ये सुद्धा सगळं शिक्षण घेतलं तर चित्रकलेचं वेगवेगळं आज जो उपक्रम झाला अतिशय चांगला आणि मुलांनी सहभाग सुद्धा घेतला, काय सांगाल?
खूप होते. सहभागी व्हायला हवं आणि नेहमी पार्टिसिपेट करायला हवं. भरपूर प्राईज मिळाले पाहिजे.
आता आपल्यासोबत काही पालक आहे जेणेकरून त्यांना सुद्धा खूप अतिशय छान असा उपक्रम वाटला. त्यांच्या सुद्धा मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतला, एक वेगळाच आनंद निर्माण झाला होता. तर त्यांच्यावर आपण नक्की प्रतिक्रिया घेऊ की नक्की त्यांना कसं वाटलं. सर नमस्कार, काय सांगाल आपण? या ठिकाणी खूप छान असं चित्रकला स्पर्धा होती आणि आज बक्षीस समारंभ सुद्धा पार पडलेला आहे, तर काय प्रतिक्रिया द्याल?
सर्वप्रथम नमस्कार. अ, सहभागी झालेल्या सर्व सहभागी स्पर्धकांना आणि त्यांच्या पालकांना अ, शुभेच्छा. अतिशय स्तुत्य असा उपक्रम. ग्लोबल वॉर्मिंगच्या या अ, काळामध्ये पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास होत असताना आणि त्याला जतन करणं, पर्यावरणातल्या प्रत्येक घटकाला जिवंत ठेवणं आणि त्याची निगा राखणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि या अपेक्षांचा खरं तर ऱ्हास होत चालला आहे, तर त्याला जिवंत ठेवण्यासाठी पर्यावरणाच्या प्रत्येक घटकाला जतन करण्यासाठी फ्रेंड्स ऑफ नेचर असोसिएशन आणि केंद्रीय मधुमक्षिका संशोधन संस्था प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीनं जो संयुक्त विद्यमाने यांच्या जो अ, कार्यक्रम राबवला, हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून असेच कार्यक्रम वारंवार राबवून पर्यावरणाला जिवंत ठेवण्यासाठी, पर्यावरण समतोल राखण्यासाठी सर्व अ, सर्वांनी जगातल्या प्रत्येक सभासदांनी याच्यात एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी संयोजकाच्या अ, मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी फ्रेंड्स ऑफ नेचर हॉल या ठिकाणी जागतिक मधुमक्षिका दिनानिमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. आज त्याचा बक्षीस समारंभ सुद्धा पार पडलेला आहे. नक्की कसा होता कार्यक्रम आणि कसं प्रतिस्पर्धा जे स्पर्धक होते त्यांनी कसा सहभाग नोंदवला याची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काय पदाधिकारी आपण त्यांच्याकडून सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगा आणि आपण काय सांगा?
अ, माझं नाव राहुल काळे, केंद्रीय मधमाशी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे इथे प्रशिक्षण विभागामध्ये मी कार्यरत आहे.
बरं.
साधारणतः जागतिक मधमाशी दिनानिमित्त चित्रकलेच्या स्पर्धेचं आयोजन तळेगाव येथील फ्रेंड्स ऑफ नेचर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने प्राध्यापक हेमंत कुमार डोंगरे सर यांच्या माध्यमातून तळेगाव आणि परिसरातील नागरिकांना याचा फायदा व्हावा, तसेच या परिसरातील ऑलरेडी हा परिसर जो आहे तो निसर्ग समृद्धतेनं विविधतेनं नटलेला आहे. त्यातल्या ह्या हे जो आयोजन करण्याचा हा एक मुख्य उद्देश आहे की मुलांना ह्या परिसरातील असणाऱ्या निसर्गातील जीवजीवांचे, कीटकांचे यांची माहिती प्रसार प्रसार व्हावा. त्याकरता मधमाशी हा एक असा एकमेव कीटक आहे तो परागीभवन तर करतोच, पण त्याचबरोबर अनेक जे उपपदार्थ आहेत, मध असेल, वॅक्स असेल, पराग असेल, तर अशा प्रकारच्या मध उत्पादनाचा सुद्धा प्रचार प्रसार व्हावा, त्या अनुषंगाने केंद्रीय मधमाशी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे नेहमी तत्परतेने या काय असे प्रकारचे प्रस कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर उत्कृष्ट असा सहभाग प्रत्येकाने नोंदवला आणि अत्यंत सुंदर प्रकारे चित्र प्रत्येक मुलांनी रेखाटून उत्तम म्हणजे वाखाणण्याजोगी खूप छान छान चित्र त्यांनी काढलेले आहेत. तर साधारणतः वयानुसार त्यांचा वयोमानाप्रमाणे गट करून प्रथम, द्वितीय, तृतीय असं छोटा गट, मोठा गट या दोन्ही प्रकारच्या आणि उत्तेजनार्थ आणि कोणालाही नाराज न करता आपण एक सहभागी प्रमाणपत्र म्हणून पण प्रत्येक विद्यार्थ्याला भेटावं, जेणेकरून त्याला त्यातून प्रेरणा मिळावी आणि पुढच्या वेळेस त्यानं आणखी त्यातून सहभाग आपला नोंदवावा. धन्यवाद.
आता आपल्यासोबत लहान गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला एक विद्यार्थी, आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. बाळा, नाव सांगा आपलं
Harshita Dubey.
और अ, स्कूल कौन सा है?
Second.
School का नहीं. अच्छा, अभी ये जो आपने अ, स्पर्धा में भाग लिया था, इसमें कितना नंबर आया आपका? फर्स्ट आया. कौन सा चित्र निकाला था आपने?
Sunflower और
अच्छा, तो स्कूल में भी अच्छा मतलब चित्रकला निकालते हो क्या इधर ही निकाला, ऐसा कुछ?
स्कूल में भी निकालते हैं.
कौन है टीचर का नाम क्या है आपके?
ज्योति मैम.
अच्छा, अ, आता आपल्यासोबत त्यांचे पालक सुद्धा, आपण त्यांच्याकडे सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. मॅडम नमस्कार. आता या मुलाने आपल्या खूप छान चित्र काढले, प्रथम क्रमांक मिळाला आहे, आपण काय सांगाल नक्की?
Yes sir, yes sir. इसने बहुत अच्छा मतलब ड्राइंग किया था और इसके मेन मतलब इनका मेन से जाता है इनकी क्लास टीचर जो भी इन्हें ड्राइंग सिखाती है, उनका नाम वो यहीं पे रहती है और उन्होंने बहुत अच्छा इनका मतलब ये किया है। वो यहाँ पे डेढ़ साल से अभी उनकी क्लास में जाता है। उन्होंने राइटिंग राइटिंग भी बहुत अच्छी सिखाती है और उन्होंने ड्राइंग भी बहुत अच्छा सिखाया है, इसलिए मुझे पसंद आया।
और यहाँ पे जो स्पर्धा ली है, जैसे हेमंत कुमार डोंगरे सर हो, तो उनके बारे में क्या?
यस सर, उन्होंने बहुत उन्होंने बहुत अच्छा अरेंजमेंट किया। उन्होंने बहुत अच्छी चीज़ की है बच्चों के लिए, क्योंकि यह चीज़ होनी चाहिए, बच्चों को हर एक चीज़ के बारे में जानकारी होनी चाहिए। और उन्नीस उन्नीस मई को मधुमक्खी दिवस थी, उन उस अवसर पर उन्होंने ये प्रोग्राम किया, ये बहुत अच्छी बात है।
अ, आता आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थिनी, आपण तिच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण? आता या ठिकाणी जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं, तर आपण काय संदेश द्याल नक्की?
मधमाशीच्या मधापासून आणि इन्फेक्शन ते त्यामधून पण ड्रॉइंग काढू शकतो. त्यांना असं
आपण कोणत्या शाळेत आला? पहिलीला. मग आता तुम्ही अ, चित्रकला आवडता विषय आहे का आपला, म्हणजे असं छंद म्हणून सहभाग घेतला? अ, तुझं नाव सांग. बरं, आता या ठिकाणी जे सर्टिफिकेट मिळालं कसलं आहे
मनमाशी.
आणि केव्हा सहभाग घेतला होता तू? साधारण एक महिना होऊन गेला.
हम्म.
बरं, आता शाळा चालू झाली तुझी?
नाही, उद्या ना.
बरं, आता ही जे चित्र तू कोणतं काढलं होतं काय सांगशील? तुला आता सर्टिफिकेट मिळालं होतं, मिळालं आहे.
मधमाशी.
चित्र कोणतं काढलं, कशाबद्दल मिळालं सर्टिफिकेट?
मधमाशी.
मधून चित्र काढलं होतं. आणि शाळेत किती वेळेस होतं आता?
पहिले.
आता कितीला, पहिलीला गेलास. मग शाळेत तुला शिक्षक अ, चित्रकला शिकवतात चांगले का तू स्वतः शिक्षक काढले चित्र?
शिकवते.
बरं, आणखी तुला काय काय छंद आहे? छंद काय काय आणखी, म्हणजे काय काय, म्हणजे अभ्यास म्हणजे काय काय कशामध्ये तुला चांगलं वाटतं?
गणित.
गणितात किती पडले गणितात मार्क? बरं ठीक आहे. या ठिकाणी सकाळी किती वाजता आला होता तू?
सकाळी ना.
बरं, स्पर्धा कशी होती ते सांगशील? म्हणजे किती विद्यार्थी होते
भरपूर विद्यार्थी.
म्हणजे आणि आणि आता बक्षीस आला?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी.
अ, आत्ता आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थिनी, आपण तिच्याकडे जाणून घेऊया. अ, बा, तुझं कोणती शाळा आणि नाव काय तुझं?
माझ्या शाळेचं नाव पै सचिन बाबू शेळके इंद्रायणी इंग्लिश स्कूल, म्हणजेच इंद्रायणी इंग्लिश स्कूल आणि माझं नाव आर्या अभिजित मोरे आहे.
बरं, आता हे जे अ, हे तुला सर्टिफिकेट मिळाले, कशाबद्दल मिळाले?
हे सर्टिफिकेट आता जी मधमाशांच्या बद्दल ड्रॉइंग काढली होती.
बरं.
आता आपण बोलतो की मधमाशे एक कीटक असतो, मारून टाकतो, पण कधी आपण त्याचे फायदे काय जाणून घेतले आहोत का? ते जाणून घ्यायला पाहिजे. आपण आपण मध खातो, जे मध खातो ते मधुमाशांपासूनच बनले असते. मधुमाशांचं मध खूप पौष्टिक असतं, त्याच्यामध्ये सगळे पॉलिन्यूट्रियंट्स, पोषक तत्वे भेटतात. गोड असतानाच ते आपल्याला मिठाई देतात. आणि मधुमाशांचे जे अनेक पदार्थ आहेत, जसे की बीज वॅक्स, बी वेनम बी वेनम मारून टाकल्यावर आपल्याला सूज झाल्यावर त्या सूज कमी करू शकतो. त्याचे असे अनेक प्रोडक्ट्स बनतात. बीज वॅक्सने आपले जे लिप बाम असतो, वॅसलीन असतं, ते पण बनतात. असे भरपूर प्रोडक्ट्स बीजच्या प्रोडक्ट्सपासून बनतात आणि हे प्रोडक्ट्स आपल्याला उपयोगी पडतात. म्हणून आपण जर बीजचं संरक्षण नाही केलं तर आपण ह्या जगात राहण्याची काही शक्यता पण नाही. त्याच्यानेच पॉलिनेशन म्हणजे बीज, आता आपण नेक्टर बोलतो, बटरफ्लायज नेक्टर घेतात, तसेच बीज नेक्टर घेतात आणि ते पॉलिनेट.
म्हणजे छोटे बिया सगळे इकडे तिकडे स्कॅटर करतात आणि त्याच्याने ते अनेक झाडं, म्हणून बी म्हणजे मधमाशी खूप इम्पॉर्टंट इन्सेक्ट.
बरं, तू चित्र जो काढलं होतं, कोणतं चित्र काढलं होतं?
मी मधमाशाचंच चित्र काढलेलं आणि त्याच्यासोबत त्याची माहिती व त्याचे काय फायदे आहेत ते लिहिले.
खूपच छान सांगितलं, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत फ्रेंड्स ऑफ नेचरचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, काय सांगाल आपण?
मी अमित पोद्दार, संस्थापक सदस्य आहे फ्रेंड्स ऑफ नेचर.
बर बर
खादी ग्रामोद्योग आणि फ्रेंड्स ऑफ नेचर संस्था या दोघांचे मिळून यावेळेस आपण एक सतरा मे रोजी स्पर्धा घेतली, हा मधुमक्खी दिवस म्हणून.
बर.
तर यासाठी सर्वात सुरुवात काय होती, त्याच्या मागची थीम अशी होती की मुलांमध्ये आणि तळेगावची युवा जी पिढी आहे यांना जनजागृती व्हावी, मधुमा मधुमक्खी म्हणजे काय, मधुमाशी म्हणजे काय, आणि या विषयीसाठी आपण एक स्पर्धा घेतली. आणि त्याच्या स्पर्धेमध्ये आपण माहिती पण दिली की मधमाशी काय असते, मधमाशी वाचवली का पाहिजे. याच्यातनं मुलांना एक प्रेरणा मिळते, मुलांना ड्रॉइंग काढायला मिळतं, चित्रकला काढताना त्यांना एक प्रेरणा मिळाली आणि यातनं एक खूप चांगला उपक्रम आम्ही राबवला आणि त्या मुलांमध्ये जनजागृती झाली. ही त्याच्या मागचा खरंच एक आनंद झाला. ती सुरुवात आपल्यापासून कशी व्हावी म्हणून माझ्या स्वतः मुलींनी सुद्धा याच्यात सहभाग घेतला, तिला खूप आनंद झाला आणि तिला मधमाशी काय यातलं ज्ञान मिळालं. यातनंच मला कळलं की हे युवा पिढीला खूप आवश्यक होतं. यामध्ये ही जी रांगोळी तुम्हाला दिसतीये ही सुद्धा या मुलांनी ज्या चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला यांनीच या प्रेरणेमधून ही रांगोळी काढली.
या ठिकाणी जे मला हां बर, त्यांची नावं कळतील का मला मुलांची?
त्यांना प्रियंका कोशे म्हणून एक आहे आणि प्रणिता कोशे आणि प्रियंका बारी या दोघी यांनी ह्या चित्रकला स्पर्धेत भाग घेतला होता, पण त्या प्रेरणेतनं त्यांनी ही रांगोळी काढली आणि तेच की ह्यातनं दा त्यांना एक अनुमोदन मिळालं, अनुमोदन की ह्या मधमाशी वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यातनं ह्यांनी ही रांगोळी स्थापन केली आणि इतकं छान रांगोळी काढली या मुलांनी की आनंद झाला आम्हाला की यातनं सर्व मुलांना जनजागृती झाली, यातनं दिसते. असंच या सर्वांनी सहभाग व्हावा, सर्व मुलांनी यात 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 राहावं, येत राहावं असंच कार्यक्रमामध्ये. आणि असाच एक वनजीव, जेवढे जेवढे जीव आहेत या जगामध्ये यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करावा.
नक्की सर, धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ता आपल्यासोबत काही पालकवर्ग आहेत, जेणेकरून त्यांनी सुद्धा चांगली प्रतिक्रिया दिलेली आहे की या ठिकाणी जो सतरा मे रोजी जो चित्रकला स्पर्धेचा जो कार्यक्रम झाला होता तो अतिशय छान होता. मुलांना कुठेतरी एक चांगला संदेश देखील मिळाला आहे. आपण त्या पालकाकडून जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, अ, आपली ओळख सांगावी.
मी धनश्री गौरव दुगम. माझ्या मुलीने या स्पर्धेमध्ये, चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेतला होता अवंती गौरव दुगम.
बरं
तर त्याबद्दल मला सांगायचं आहे, सर डुंबरे सरांनी विशेषतः खूप छान स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यामुळे खूप छान मुलांनी चित्र काढले आणि मधमाशीचं महत्त्व मुलांना कळालं या निमित्ताने.
बर
मधमाशीला घाबरण्यापेक्षा आपण आपण जर तिला त्रास दिला तरच ते आपल्याला हे करते. हे मधमाशीचं वैशिष्ट्य आहे आणि ती आपल्या जीवनासाठी कशी उपयोगी आहे हे डुंबरे सरांनी खूप छान महत्त्व पटवून दिलंय.
बर
आणि आपल्या ताटात जे काही अन्न तयार होत आहे, आपल्याला डेली मिळतंय, तर ते मधमाशी त्याच्या त्याला एक कारणीभूत आहे हे डुंबरे सरांनी त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि हे फोनाचे सगळेजण मोरे सर वगैरे काय आहेत मेन, त्यांनी पण खूप छान डुंबरे सरांना मदत केली. त्यांनी पण खूप छान स्पर्धा आयोजित केली आणि सर्टिफिकेट वगैरे सरांनी खूप छान सगळ्यांना दिलं. म्हणून.
त्यांचे आभार.
बरं, मला आणखी हे सांगा, आता समजा लहान मुलं म्हटलं तर किंवा मोठी माणसं जरी असेल, मधमाशी पाहिल्यानंतर आपण थोडंसं घाबरतो, तर समजा ते चित्र काढल्यानंतर तिच्यामध्ये काही बदल जाणवतोय का आपल्याला?
मधमाशी पाहिली तर आपण घाबरतो, पण ह्या चित्रकला स्पर्धेमुळे मुलांना महत्त्व सांगण्यात आलं की मधमाशी कशी आपल्याला उपयोगी पडते, मधमाशीपासून आपल्याला काय काय मिळते, मधमाशी आपल्याला काय काय देते, त्याच्यापासून आपल्या आरोग्यासाठी काय काय हेल्थ बेनिफिट आहेत, हे सगळं मुलांना सांगण्यात आलं. नाहीतर आतापर्यंत असं होतं की मधमाशी पोळं दिसलं की घाबरणार, हे करणार, ते ठीक आहे, पण आपण जर मधमाशीला त्रास दिला तर मधमाशी आपल्यावर अटॅक करते, हे तर जनरल आहे. कुठल्याही प्राण्याला आपण त्रास दिला तर तो आपल्याला रिटर्न अटॅक करणारच, पण जर आपण त्याला मदत केली तर तोही आपलं अन्न तयार करण्यासाठी मधमाशी हे घटक महत्त्वाचा आहे.
तर शक्यतो हे सगळं पुस्तकी ज्ञान असतं, परंतु या ठिकाणी मात्र तुम्हाला चित्रकलेमार्फत सुद्धा चांगलं मिळालं, पालकांनी सुद्धा चांगला वेळ दिला. तर आणखी वेगळं पण काय सांगाल की बाबा असे उपक्रम व्हायला हवेत का नाही?
आता हे फोनाचे जे आयोजक आहेत त्यांनी सगळ्यांनी आता निसर्गाशी रिलेटेड स्पर्धा, चित्रकला स्पर्धा किंवा मध्यंतरी चिमणी ड्रॉइंगबद्दल त्यांनी हे केलं. त्यांनी या निसर्गामध्ये मुलांना निसर्गाचं महत्त्व कसं पटवून देता येईल हे मुलांना त्यांनी महत्त्व सांगण्यासाठी फोनाच्या सगळ्या लोकांनी खूप छान स्पर्धा वगैरे आयोजित करतात.
हो, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत ज्यांनी खरं तर हा कार्यक्रम भरवला होता आणि ज्याच्यामुळं अनेक नागरिकांमध्ये एक जनजागृती सुद्धा निर्माण झाली, ते हेमंत कुमार डोंगरे सर आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी जो कार्यक्रम झाला अतिशय छान झाला. सतरा मेला आपण चित्रकला स्पर्धा भरवली होती. आज पुन्हा पंधरा जून रोजी पुन्हा या ठिकाणी बक्षीस समारंभ सुद्धा पार पाडला. अनेक नागरिकांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्या, विद्यार्थ्यांनी सुद्धा दिल्या. नक्की आपण काय संदेश दिला, आपण काय सांगाल?
हे बघा की वीस मेला जागतिक मधमाशी दिवस असतो, त्याच्या निमित्ताने आपण पंधरा सतरा मेला इथे चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. आज त्याचा पारितोषिक वितरण समारंभ झालेला आहे. तळेगाव परिसर किंवा मावळ तालुका हा जैवविविधतेने अतिशय नटलेला आहे आणि इथे खूप सारे मधमाशांची पोळी आहे. माझा संदेश सगळ्या लोकांसाठी हा असा आहे की तुम्ही ही मधमाशीची पोळी जाळू नका, ती काढू नका, मधमाशी वाचवा, मधमाशी टिकवा, मधमाशीचं संवर्धन करा. कारण जर मधमाशी टिकली तरच आपण वाचणार आहोत. हा मला महत्त्वाचा संदेश हा चित्रकलाच्या स्पर्धेच्या निमित्ताने ह्या सर्व लोकांना द्यायचा आहे. तर त्या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो की मधमाशी वाचली तरच आपण वाचणार आहे आणि ती वाच वाचवण्यासाठी आपण ह्या मुलांकडे ही जी नवीन पिढी आहे, ह्या नवीन पिढीला माहीत व्हावं मधमाशीच्या बद्दलची माहिती, या संदर्भामध्ये आपण खास हा कार्यक्रम घेतला होता. आणि हा कार्यक्रममध्ये साधारणपणे ऐंशी मुलं सतरा मेला म्हणजे ज्यावेळेस सुट्टी असते दोन तीन, त्यावेळेस कोणी शक्यतो सगळी गावाला गेली असतात, तरी पण एक व्हॉट्सअपच्याद्वारे किंवा बाकीच्या सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून मी प्रसिद्धी केली, तरी ऐंशी मुलं इथं जमली. त्यांनी चांगली चांगली स्पर्धा का चित्र काढली आणि चित्र काढल्यानंतर मी त्याच्यामध्ये गट केले होते. पहिली ते चौथी वेगळा गट होता, त्याच्यानंतर पाचवी ते सातवी वेगळा गट होता आणि आठवी ते दहावी वेगळा गट होता. प्रत्येकामध्ये आपण एक दोन तीन आणि उत्तेजनाचे दोन अशी पाच पारितोषिकं दिली. आणि तर सांगायचं तात्पर्य काय की मधमाशी वाचली तरच आपण वाचणार आहोत ह्या पृथ्वी तलावर, हे मला खास इथे सांगायचे. धन्यवाद.